नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत एकदम वेट लॉससाठीची एकदम परफेक्ट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर या ठिकाणी मी मस्त दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारी ही वेट लॉससाठी खूप खास पदार्थ आहे किंवा खात असता भरपूर जण वेट लॉस करण्यासाठी. तर त्यामध्ये काय केलेलं आहे, मी थोडंसं डाळीचं पीठ घातलेलं, म्हणजे अर्ध्या वाटीला कमी डाळीचं पीठ घातलेलं आहे, कारण ज्वारीचं पीठ जास्त चिकट नसतं. मग आपण ज्यावेळेस धिरडे किंवा आपण डोसे बनवू त्यावेळेस ते तुटण्याची खूप शक्यता असते, त्यामुळे थोडंसं डाळीचं पीठ घातलं की त्याने जरा चिकटपणा येतो आणि आपले थालिपिठ किंवा धिरडे म्हणा मस्त बनतात. त्यामध्ये मी थोडेसे जिरे घातलेले आहे, थोडंसं लसूण ठेचून घातलेलं आहे, कांदा टाकलेला आहे बारीक चिरून, हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची दळून टाकली तरी चालेल, त्यानंतर तुमच्या आवडीच्या भाज्याही घातल्या तरी चालेल. त्यानंतर मी त्यात थोडे धने पावडर, गरम मसाला घातलेला आहे आणि ज्यात जे मसाले जे आहे ते मी तुमच्या आवडीनुसार असू शकता, तुम्हाला आवडत असेल तरी घातला तरी चालेल, गरम मसाला नाही घातला तरी चालेल. त्यानंतर मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि कोथिंबीर घालून सर्व असं ते मिक्स करून घेत आहे. तर हे जे धिरडे आहे ना ज्वारीचे, ते तुम्ही सकाळच्या नाश्त्यालाही खाऊ शकता किंवा तुम्ही भाकर खाऊन खाऊन कंटाळे असेल तर तुम्ही हे धिरडे ही बनवू शकता, म्हणजे भाजी पण करायचं तुम्हाला टेन्शन राहणार नाही, तुम्ही असे धिरडे करून ते खाऊ शकता. तर खूप पौष्टिक आहे आणि वेट लॉससाठी ते एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि त्याचं बॅटर जे आहे ना जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, एकदम मीडियममध्ये करायचं आहे. त्याचं बॅटर रेडी झालं की त्यानंतर तव्याला तेल लावून घ्यायचं आणि मस्त असं चम्मचच्या सहाय्याने त्याचे छोटे छोटे असे थालिपिठ किंवा धिरडे आपण का टाकून घेणार. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने टाकलेलं आहे, मस्त असं ते व्यवस्थित गोल करून घेतलेले आहे आणि झाकण ठेवून शिजवायचे आहे, म्हणजे मस्त असे शिजतात ते, आपल्याला कच्चापणाही त्याच्यामध्ये येत नाही. त्यामुळे झाकण ठेवून घ्यायचं आहे पाच एक मिनटं आणि मस्त शिजले की मस्त मध्ये पलटून भाजून घ्यायचे आहे. आता आलटून पलटून मस्त तेल लावून भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तूप जरी लावलं तरी चालेल, तरी खूप छान पौष्टिक लागतील ते तुमच्या आवडीनुसार. पण तुम्ही एकदा घरी ट्राय करून बघा, हे धिरडे खूप छान लागतं आणि वेट लॉससाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे ही, तर नक्की ट्राय करून बघा. ज्वारीची भाकर खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर हे धिरडे किंवा हे थालिपिठ नक्की ट्राय करून बघा. तर एक मी का करून घेतलेलं आहे, आता दुसरंही करत आहे, खूप छान लागतं. आणि न नेहमी असं पोह्यांचं उपमा, पोहे हे खाऊन खाऊन कंटाळा तर तुम्ही हे नाश्त्यालाही फॉर अ चेंज म्हणून करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने हे धा ज्वारीचे धिरडे. तर आवडले असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी मी तुमच्यापर्यंत येत जाईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ते धिरडे सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकता किंवा लसणाचा ठेचा, दही कशाही बरोबर तुम्ही ते खाऊ शकता. तर नक्की असे एन्जॉय करा. ज्वारीचे थालिपिठ खूप पौष्टिक असे आहे आणि तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता, खूप पौष्टिक असतं हे थालिपिठ. तर नक्की घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. Thank you.